टेस्ट चीज वाला भेटलाय म्हणा. गाईज, इथली पाणीपुरी ट्राय करतो ना आम्ही. हिचं तोंड बघा गाईज.
प्रतिष्ठित.
लय भारी वाटते भाई.
या.
गाईज, चोर बघा, ये चोर चोर बघा. हा हा. तर हॅलो गाईज, यो आहे नवीन दुसरा व्लॉग, कारण आम्ही चाललो इथला फूड
एक्सप्लोअर करायला आणि
आता आम्ही काय काय इथं व्हरायटी भेटतंय, काय काय नाही, सगळं आम्ही खाव. तुम्हाला दाखवू काय काय चांगला भेटतंय आणि तुम्ही इथं आल्यावर तोच खा, कारण आम्ही खरा खरा सांगतो, खोटा
हा नाही. आणि खूप थंडी वाजते.
तरी आम्ही अशीच जाणार, स्वेटर नाही घालणार. चलो गाईज, आम्ही आवरी जण निघलेलो आहोत फूड एक्सप्लोर करण्यासाठी. चला गाईज, यो तर भुकावलेला माणूस बघू शकता.
सहा जण आणि ऐका काय, मोमोजच्या प्लेट मध्ये सहा मोमोज आहेत, त्यांना आम्ही टोटल मोजून सहा जण. एक एक आहे ना मला मोमोज.
कशावरून त्याही चारच दिलं मग, ते आठ दिलं मग.
यो बड्याने सांगला मला.
पहिला स्टॉल आहे हा हॅपी मोमोज. बघू आता आपण इथला मोमोज कसा लागतात ट्राय करून.
चीज कॉर्न
भैया हमको बहुत अच्छे से सर्व करके दे रहे हैं, अलग अलग फ्लेवर ट्राई करने के लिए दे रहे हैं.
चलो चीज कॉर्न करता हूँ, दो पीस तो मिलेगा।
ये बघा मोमोजची प्लेट. प्लेट ये देखो, गरमा गरम आहेत. आता आम्ही ट्राय करून दाखवतो. घ्या, टेस्ट करा.
त्यांच्या रांडाच्या चाल्या असं गांडीला.
ते दोन लय भारी गाईज लागते, लय भारी.
टेस्ट चीज वाला भेटलाय म्हणा होता त्याला.
मला पनीर वाला आहे, मला पनीर वाला आहे. गाईज, एकदम भारी होतं, खरंच सांगतो. कधी ना कधी आल्यात ना तर यो खाऊनच जा.
मोमोज टेस्टी होते इथला. इथले मोमोज टेस्टी होतात, खूप टेस्टी गाईज.
ये बाई.
यो भैया, ये भैया अंकडं हॅपी मोमोज.
हॅपी मोमोज.
यो ब्रिज आहे ना समोर, त्याच्या समोरच आहे.
कॉरिडोर आहे ना त्याच्या साईडला, त्याच्या अपोजिट साईडला कॉरिडोरच्या.
इंदौर के सराफा चौपाटी।
अब पहला दिन है क्या आज?
हाँ, आज यहाँ पे उज्जैन में पहला दिन।
अभी हर रोज लगेगा?
हाँ, आप डेली लगेगा, 365 दिन लगेगा, यहीं लगेगा।
ओके.
और लोक मंदिर के जस्ट पीछे, महाकाल मंदिर के जस्ट पीछे, ये पीछे महाकाल मंदिर और ये अपना काउंटर।
महाकाल. ओके.
हैप्पी मोमोज। आपको मोमोज कैसे लगे?
हैप्पी मोमोज.
बहुत बहुत खूप छान आहे ते.
बहुत टेस्टी. स्टीम मोमोज तर एक नंबर होता गाईज. आता आम्ही फ्राय ट्राय करतो.
आता फ्राय ट्राय करतो.
घसर टाकली गाईज.
हा.
हे पण गाईज एक नंबर होतं.
करू.
Best momos, best.
करू.
Best momos in Ujjain. आम्ही सेकंड स्टॉल इथली पाणीपुरी ट्राय करायला आलो. पाणीपुरी आणि शेवपुरी ट्राय करू आता आपण.
मीठा दो मुझे, मीठा दो. तीन तीखा, दो.
गाईज, इथली पाणीपुरी ट्राय करतो ना आम्ही. त्यांनी तिखट दिली म्हणा, मीडियम नाही दिली.
और मीठा डालो और डालो.
<laughs>
मेरे को मीठा दो भैया, मीठा दो. नहीं, उसमें ही मीठा दो.
अजून एक ट्राय कर. गाईज, आपले त्यांची रगडा पाणीपुरी बेस्ट. इथे येऊन पाणीपुरी ट्राय करू नका.
ही पण होती ठीकठाक होती पण गाईज.
तवरी पण वाईट नव्हती, पण चांगली होती. अशी असते सुकी पुरी, शेव बिव टाकायचं असतं त्याच्यात.
पाणीपुरी नव्हतं टाकत, तुला चांगला आम्ही पाणीपुरी पाणी टाकत नव्हतं टाकत.
ठीकठाक होती, ठीकठाक म्हणजे बिलो ॲव्हरेज.
पहिलीच डिश ट्राय केली आणि ती इतकी चांगली, पण दुसरी डिश नासकानी लागली.
अजूनपर्यंत पहिले डिश बेस्ट होते, बेस्ट, एकदम बेस्ट. मी फूड एक्सप्लोर करायला आलतो, पण मोमोज आवरा आवरलं का तिसरी प्लेट आहे अशी मोमोज खावायला आलो ना मी. चौथी प्लेट असेल ही. नक्कीच ट्राय करा हे मोमोज, हॅपी मोमोज. तर गाईज, आता आम्ही नेक्स्ट डिश ट्राय करायला आलो.
जय श्री महाकाल पराठा सेंटर. तिथे चायनीज, म्हणजे हा पराठावाला स्टॉल आहे आणि चायनीज वाला आहे आणि तिथले आता आम्ही नूडल्स.
आणि आम्ही इथं चायनीज ट्राय करतो आणि आम्ही इथं नूडल्स ऑर्डर केली. दाखवते खाऊन तुम्हाला कशी लागते. मुंबईचा स्ट्रीट फूड तो मुंबईचाच गाईज. आवरा तुम्ही समजून मोमोज सोडून.
हा ना, ऍक्च्युली. <laughs> नाही, मोमोज पण म्हणजे इथलं बेटर आहेत, पण मुंबईचं ऑफकोर्स मुंबईचं आहे.
अजिबात ट्राय करू नका.
<laughs>
Last suggestion.
Bye.
Next माझा खोटा वाटत असेल तर हिला दिला ट्राय करायला मी. आता हिचा रिव्ह्यू बघू.
स्मेल वरूनच मला थोडासा आंबट आंबट वाटतोय थोडस.
हा, आंबटच लागतंय.
एवढं खायचं.
खाऊ शकतो.
आता यो ट्राय करतोय. हिचा तोंड बघा काहीच.
I am done guys, I am done.
तुझा काय विषय? आता याला तेच ट्राय करायला काय
चला आवरले.
खाऊ शकत आहो ऐसा म्हणजे तवराव नाही बाई.
खाऊ शकत आहो म्हणजे काहीच बोलताय तो. आता हिचा बघू.
हाँ, वो बोल तो रहा है 3 बजे चलो, मैं
गाईस, ट्राय केला होता बघा तुम्ही. तुमच्या वयाचा तुमचे सगळ्यांची तोंडाची टेस्ट वेगळी.
नका खाऊ.
थांब थांब, हिला डुगूला दे ट्राय करायला.
बघ पण बिचारी डुगू तर कशी थांबली काय.
घेऊ ना.
स्मेलशीच विचित्र वाटते मला.
प्रतिष्ठा.
ट्राय ट्राय.
लय भारी आहे, लय भारी आहे. आवडली.
बघूनच.
उलटा फिरायचे.
याला आवडेल. साईडला जाऊन तू. नेक्स्ट स्टोर आम्ही इथं आलो न खायला आणि इथं
Rajrajeshwari restaurant and cafe.
नाही, दाल पकवान मागवलं, पण आम्हाला खावाचा कसा आहे माहिती नाही. आम्हाला ट्राय करायचा होता म्हणून आम्ही ऑर्डर केलाय. आता खा, कसा लागतंय बघ ना, सांग म्हणा.
पहिले तूच खाऊ.
थंड आहे.
पहिल्यांदा खायचं आम्ही या काही ना काही ट्राय करताव.
ठीक आहे, खाऊ शकतो. नूडल्स पेक्षा बेटर आहे.
खा, नूडल्स पेक्षा बेटर आहे गाईज असा रिव्ह्यू.
खाऊ शकतो आपण. असं वाटतंय हा पुरी आहे ना, आपण ती कडक करतो, कडक केले आणि त्याच्यासोबत डाल खातोय. काय नाही असं, म्हणजे असं काही युनिक टेस्ट नाहीये, नॉर्मल.
काय?
दाल पकवान ट्राय करायचा होता आम्हाला, ते आम्ही ऑर्डर केलाय.
दाल पकवान.
थंडी लागते गाईज पक्की.
थंडीत आपण काहीतरी गरम गरम खायचं, पोहे मजा.
हो
प्रतिष्ठा खा. गाईला थंडी लागते.
गाईज, वरण सोबत ती शेवपुरीची पापडी येते ना, ती खाली ना सेम लागल असा
तेच शेवपुरीची पापडी.
मला तर वरण पण नाही, सांबर वाटते, सांबर.
वरण सोबत.
कारण की डाल पण एकदम फिकी आहे, असं काही तिखट नाही, स्पायसी नाहीये. ठीक आहे, म्हणजे खाऊ शकतो, असं काही हे नाही. तर नूडल्स.
तू नका ट्राय करू गाईज, तुम्ही इथं आल्यावर ना मोमोजच खा.
हा तेच. लय भारी वाटते भाई.
काय ये ना.
हा.
हा मी हा दूध घेतलाय कारण इथं आल्यावर हा दूध नाही पिला तर काय मज्जा. गाईज ट्राय कर चल.
साखर गरम आहे.
हा.
साखर कमी आहे.
साखर कमी आहे बोलत सोबला तुला बोलायला.
अरे गरम आहे.
डुगू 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 आयसच काम करते अजून दोन अंदा.
कुल्लड मध्ये पिवालाच मज्जा. कैसा आहे?
तुपाचा फ्लेवर येतो.
टेस्टी आहे ना पण.
नाही, साखर कमी आहे.
गाईज, आता मी ट्राय. मलाईच्या जागेवर त्यांनी फेस दिलाय.
<laughs>
मला मलाई दिली.
हा. बघा वळू नको तुझी सफेद आहे आया. हो घ्या.
शिरा बनवताना शिरा आपल्या तयार.
आहे दे.
त्याला साखर कमी झाल्यावर कसं लागत असेल?
असा घे ना, असा का?
तुपाचा फ्लेवर येते ना, तेच बोलतोय, तुपाचा फ्लेवर येते.
एक्झाम्पल दिलाय म्हणजे शिऱ्याचा पण भारी लागते.
मस्त लागते हो.
गरम आहे.
ज्यांना लो शुगर वाला प्रोडक्ट्स आवडत असतील ना, फॉर एक्झाम्पल मी माझ्यासारखं, त्यांना आवडेल, कारण की मला हा नाही होत तेच.
जास्त स्वीट खावायची. दाखव, खा.
मस्त आहे बाय, बघतो एक नंबर आहे.
<laughs>
बघू. नाही नाही.
कशी लागतंय?
काय ठीक आहे तया.
श्रेयाला आवडली, डुगूला.
म्हणजे चांगली आहे, असं हे नाही आहे, पण
पप्पू, टेस्ट करून सांग कशी आहे.
कारण की अगोदर चांगली अजून बेटर खाल्ली होती ना, म्हणून त्याच्यामुळं.
टेस्ट करून बघ कशी आहे. पतिष्ठ बोलतो जरा ठीकठाक आहे.
त्यांची रबी लय भारी आहे.
बरी आहे का? ओके.
पहिले आजारी होते, आता झाली बरी.
काही ज्यूस लय भारी होता.
काय?
ज्यूस भारी होता. ज्यूस, दूध भारी होता.
दूध बेस्ट होतं गाईज, दूध बेस्ट. दूध ट्राय करा. रबडी ट्राय करा का नको?
ट्राय करू शकता, पण ह्याच्यापेक्षा अजून बेटर उज्जैनमध्ये भेटते रबडी. ती आम्ही शूट नाही केली, पण ह्याच्यापेक्षा बेटर आहे. पण ही चांगली आहे, असं नाही की खराब आहे.
तुम्ही खालीस? हा, याच्यापेक्षा बेटर आहे गाईज. बोल, कट करू आपण, बोल.
बरं वा.
हा.
हा.
भरोसा ठेवा याच्यावर. इथं तुम्ही दूध नक्की ट्राय करा. काय आहे यो? त्रिनेत्रवाला रेस्टॉरंट चे बाहेर यो भैया बसत अंकल आहे. देखो अंकलचा तोंड गाईज.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
दाखव दाखव. सोबला आमचा आहे अशी भरलेला नीच दाखव.
जशी स्वतःच्या हातात या, स्वतःच्या हातात चमचा खाताय जपून तर बदा बोलतोय.
आज
चमचा खायला बदा बोलतोय.
सोबला तुला या, सोबला तुला बोलायला तिच्या नाव लोटाला. आ काय डुगू?
पातळच म्हणून या नको समजू.
का?
स्वतः खाल्लोच नाही.
हा, असं
माझ्यापेक्षा जास्त खातो.
मी बोलला का?
पातळच बघला बघला बघला.
नुसत्या खाली दोघींच्या. गाईज, आता आमचा सगळा फूड एक्सप्लोर करून झालेला आहे.
Last item.
250 ग्राम म्हणजे पाव किलो 70 रुपये, 100ची घे का त्यातील. आता लास्ट आयटम आम्ही हे भोड्डे उचलेले घेवायला आलो. आता हे भोड्डा घेऊ आणि जाऊ आम्ही रूमवर, कारण आमची पापडी झालेली आहे.
गेलं, हरवलं.
सगळ्या ओढण्या अंगावर घेताना आवरी थंडी लागते. 14 डिग्री.
14 नाही, दिल्लीच आहे ते.
असं तर नाही. आता मी भोड्डे खायला आलो.
असं 14च आहे.
14. हाय थंडी, काफला भरला काफला. गाडी पाहिलं तर ये टायमिंगला सुट्टी असतीस तर काय झालं असता. बाबा. इकडं बघ हिचा.
सगळी खरं चोराची कामं करताय.
ही बघ. आ? घेतलं ना वेगळं ना खातंय वेगळं हातान जेवून. आ गाईज, चोर बघा, ये चोर चोर बघा. हा हा काय गाइस, रात के 11 बजे हम उज्जैन की गलियां घूम रहे हैं. गलियां नहीं, उज्जैन की सड़कें.
सडके ऍक्च्युली.
और बहुत अच्छा लग रहा है भाई. उज्जैन में वाईब तर आहे भाई, वाईब तर आहे.
छान आहे, छान आहे, वाईब छान आहे.
बेकार थंडी लागते गाई.
तुम्हाला वाटेल काय दोनच मंदिरात काय असेल काय नाही. बाबा, तुम्ही येऊन तर बघा, तेव्हा तुम्हाला
एक पावला.
भाई, असं बघूनच एकदम असं खूप भारी वाटतंय.
समजेल.
खाटू श्याम.
बेस्ट.
मला खाटू श्यामला जायचंय.
खूप छान, खूप.
खाटू श्यामला एक जायचंय म्हणा, वृंदावनला एक जायचंय ना, वैष्णोदेवीला जायचंय
नाही म्हणा, खाटू
केदार.
आणि केदारनाथला.
श्यामला. खाटू राहू दे त्यांचं घर झाला.
बाल्याला बरं जा म्हणत मग अंबानी होते म्हणा, अंबानीची अर्धी प्रॉपर्टी माझ्या नाव. वा.
पहिलाच लपकरला.
हा नाही होत त्याशी, पण ती मन्नत पूर्ण झाली ना का त्याशी परत जावं लागतं.
जावं लागतं हा.
म्हणजे काय असतं माहितीये का, तीन अत्तरच्या वडाला असतात, दोन तया चढवाच्या आणि एक असतं ना ती घरानाची.
वेगळंच रानाची.
न सांगायचं त्याला काही तवाच आणीन मी तुझ्या जवळ जेव्हा माझी ही इच्छा पूर्ण होईल.
पूर्ण होईल हा.
मग ती इच्छा पूर्ण झाली ना का ती तिन्ही अत्तरच्या बॉटल नेऊन त्यांना देवाच्या असतात.
मग ते अत्तरची बॉटल जेली मग.
नाही, ती ना नवीन देवाची
कशी घाल बघ.
आई
तनशीस हा.
एक दोन सरळ असताना एक उलटी असं काहीतरी असं आहे ना.
आणि ताई साव नाही
म्हणजे देतान र देतानी एक दोन.
देताना दोन हा ते असतात, पण ती कुठची पण असतात, असं नाही स्पेसिफिक कलरची असतं,
ते. हा. हा.
या विकणाऱ्यावर लांब स्वप्न गेले असते.
कुठली पण असतं ती, पण ती नेवायलाच लागतात.